हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. इथं कालचा बाजार आहे, तुम्हाला दाखवले ना गेल्या व्हिडिओमध्ये. तर हे सगळं आता मी कशी भरून ठेवते ना ते तुम्हाला दाखवते. तर ही माझी पद्धत आहे. तर मी बाजार आणले की मी सुरुवातीपासून सगळं तुम्हाला दाखवलं. मी दर महिन्याला मी तसंच करते. आणि हे आहेत ना थैलीत, ब्लू कलरच्या थैलीत ना सुक्या मिरच्या आहेत. तर ते तडक्या मारण्यासाठी, डाळीला मारण्यासाठी मी आणून ठेवले ते भरपूर असं एक किलो आणलं. मिरची कुठले ना तवाच आणून ठेवलेलं, परत भेटणार नाही म्हणून. आणि चांगलं उन्हात वाळवून ठेवलं आणि त्याच्यानंतर थैलीत भरून ठेवलं. अजिबात बुरशी लागत नाही. उन्हात वाळवायचं चांगलं आणि थंड होऊन द्यायचं, त्याच्यानंतर मग डब्यात भरून ठेवायचं. काही होत नाही, बुरशी लागत नाही, काही नाही. नाहीतर पांढरा शिपट आणि बुरशी लागते. काश्मीरी बेडगी मिरची आहे माझी ही, तर तेच भरून ठेवते. ज्वारी, तांदूळ हे सगळं त्याच्यात आहे, ते भरून ठेवले. आणि पहिल्या डब्यात मी गहू भरून ठेवले. आणि डबा बघा मी कसं भरून ठेवते तुम्हाला दाखवते. प्रत्येक महिन्याचा बाजार असंच भरून ठेवते मी. आणि त्याच्यानंतर पहिले भरून ठेवते व्यवस्थित. त्याच्यानंतर एक एक डबा काढून ना बघते काय भाजायचं आहे काय नाही भाजायचं आहे ते तुम्हाला ते पण भाजताना पण तुम्हाला दाखवते. आता पहिले मी सगळं बाजार असं भरून ठेवते. इकडचं झाकण तिकडे लागले, म्हणजे वेगळं झाकण लागले, त्याच्यासाठी गच्च भरले. तर आता मी शेंगदाणे तर भरून ठेवले, पोहे पण आता भरून ठेवते. तर काय काय भरते हे सगळं असं भरून ठेवणार मी. आता हे सगळं भरलं ना आणि आपल्या आपल्या जागेवर ठेवणार. नंतर ते असं ठेवलं ना तर गोंधळल्यासारखं होतं. म्हणून मी काय करते, पहिले आणलं की जे पण आणलं की मला माहिती आहे दर महिन्याला मी काय भरते आणि काय नाही, तर काय भाजायचं काय नाही हे डोक्यात ठेवते नंतर. आणि पहिले काय करते, सगळं भरते. भरून झाल्यानंतर मग आपल्या आपल्या जागेवर ठेवते त्यांना. पोहे आणि शेंगदाण्याचे डबे तर पूर्ण खाली होते म्हणून भरलं मी. आणि साबुदाणे तर थोडं आहे ना तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि ताजं भरलं त्याच्यात, म्हणजे आणलेलं फ्रेश. आणि जुनं आहे ते वरती टाकलं. तर नाही तर आता उद्या परवा आमचा उपवास असणार आहे गुरुवारचा, तो काढणार वरचा. तसं करते, जे राहिलेलं शिल्लक वरती ठेवायचा आणि नवीन भरलेला बाजार तो पहिला भरायचा. आता तूर डाळ पहिल्याची आहे, दोन महिन्याच्या अगोदरची डाळ आहे. तर आम्हाला तूर डाळ कशी लागते आता म्हणून एवढं ह्यावेळी कमी भरले, राहिलेलं तूर डाळ वरती भरले. ते का लगेच संध्याकाळी संपणार नाही तर उद्या संपणार आहे डाळ भात केल्यानंतर. कडधान्य सगळं भरून ठेवलं त्याच्यात भरायचं ते. आणि डब्यात हा स्पेशल डबा ना मी तेलासाठी ठेवले, हात लागणार नाही, फुटणार नाही, काय नाही, डब्यासाठी ठेवले ते. आणि हे माझ्या मम्मीने दिले आणि माझ्या आईकडून आणले ते. तर आम्ही लहान असताना तवा डबा घेतलेला आहे, तर अजून सकट आहे, तर मी आठवणीने घेऊन आले. आणि महिन्याला मला एवढं साबण लागते तर तेच आणले. ह्यावेळी ना हमाम नाही आणला, डेटॉल आणलं आहे गुलाबी कलरचं, सॉरी ब्लू कलरचं.
ते आता एका साईडला भरून ठेवते. आणि टाकीत बघा मी काय काय भरते सगळं. आता माझ्याकडे डबे शिल्लक आहेत त्याच्यात भरून ठेवलं, नाही शिल्लक आहे ते आता थैलीत भरून ठेवते हे. आणि हे सगळं असं भरून ठेवते. आणि काय काय डब्यात माझे जे एक्स्ट्रा धान्य आहेत ना डब्यातच आहे, ते भाजून भिजून ठेवलेलं आहे, ते खराब नाही झालं. आता हे काय करणार आहे, टाकीत वगैरे सगळं भरलं आणि एखादा वेळ मला भेटला की सगळं काढणार आणि एक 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 काढून भाजून गा घेणार आहे. त्याच्यासाठी मी एकदमच सगळं डब्यात भरून ठेवते. आता टाकीत भरलं ते दोन डबे गुलाबी कलरचे आणि हिरवा कलरचा डबा भरा पुसलेला टाकी आता पुसून बाजूला करून ठेवते. ते संकट एका साईडला ठेवून टाकते आता हे याच्यात. आणि हे नव्हतं टाकी पुसलेलं, बाकी सगळं पुसलेलं. आणि त्याच्यात अजून काहीतरी ठेवायचं लक्षात नाही राहिलं, त्याच्यानं परत पुसून बाजूला काढून घेतलं. आणि हे बघा दिवाळीचं आणलेलं थोडं सामान आहे ते पण आहे, तर त्याचा एक्सपायरी डेट खतम नाही झाली ते म्हणून तसं ते वेळ भेटलं की एक दोन दिवसात त्याचं पण करून घेणार आहे. चकली आणि तो चिवडा करून घेते त्याचा. तर हे डब्यात आहे ना कार्तिकचं खाऊ भरते, म्हणजे कार्तिकसाठी मी भरलेले बिस्किटं ते भरून घेते. त्याला लागेल तेव्हा तेव्हा घेईल तो, त्याच्यासाठी असं भरून ठेवते. तर कसं मग पाकेटमध्ये असलं की तो फोडणार घेणार त्यानंतर त्रास होणार, त्यापेक्षा ना असं डब्यात भरून ठेवते. मग तेव्हा लागेल त्याला तो घेईल त्याच्याकडून त्या डब्यातून, त्याच्यासाठी असं डब्यात भरून ठेवते. आणि हे मला खूप बिस्किट आवडतं, तर तुम्ही बघितलं असेल हा गुलाबी कलरचा, ब्लू कलरचा नाही तो कोणताच नाही, तो आवडतं मला. तर मीठ आहे ना मी काचेच्या भरणीतच भरून ठेवते. तर असे दोन तीन आहेत माझ्याकडे काचेची भरणी. आणि चायपत्ती आज ह्यावेळी ना वाघ बकरी असं काहीतरी आणले, मला पण नाव एवढं लक्षात नाही. तर ते सगळं भरलं, ते डब्यात ठेवून टाकले. आता मसाल्याचा डबा आहे ना तो पण घासून पु ठेवला आहे मी सुकायला, तो पण आता व्यवस्थित भरून घेते. जिरं राई काय भरायचं ते सगळं व्यवस्थित भरून घेते. हे बघा, तर कसं असतं माहिती आहे का, सगळं भरून ठेवल्यानंतर पटकन डोकं चालतं. हां कसं ते ग गोंधळल्यासारखं होतं ना त्याच्यातच त्याच्यातच केल्यानंतर. तर मी तसंच करते, प्रत्येक वेळी आणते सगळं बाजार भरते आणि आपल्या आपल्या जागेवर ठेवते, नंतर मग भरते. तर हे ना मसाले आहेत, खडे मसाले आहेत, मसाले आहेत. तर डब्बा सगळे काढण्यापेक्षा एकाच भरून ठेवलं ना तर फोडणी मारायला बरं पडतं म्हणून तसं ठेवते. तर इथं बघा तेल मी तुम्हाला सांगितलं ना बरं पडतंय, तर डब्यात तर भरून ठेवलं मी तेलाची पिशवी, आता फोडून किटलीत ओतून घेते. हे बघा, आणि हे सगळं के नितळायला ठेवते एका साईडला. आणि थोडंसं काम आहे किचनमधलं ते करून घेते. आता हे शीट आहे ना मशनीवरचं ते सगळं पुसून घेते, कारण की ते नव्हतं सकाळी पुसलेलं. आता हे पुसेपर्यंत मला साडेसात वाजले. भरलेला सगळा बाजार आहे ना सगळं आपल्या आपल्या जागेवर ठेवून टाकला. आता हे पुसून घेते आणि हे स्वच्छ असं पुसून घेते. हे त्याच्याखाली ड्रम आहे, त्याच्यात प्लॅस्टिकचे थैल्या वगैरे पेपर वगैरे ठेवलेत, कधी लागेल ते म्हणून ट्र ड्रमच्या खाली. तर हे बघा पुसून घेते हे सगळं. धुतलेलंच आहे ते, सारखं कंटिन्यू वापरते तरी पण मी पुसते ते, सवयच लागले मला ते. आता हे सगळं पुसून घेते मी.
छोटे मोठे वस्तू नाही तर ह्या जाळीत ठेवते. आता झालं सगळं ठेवून घेते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.